दोघांना सावरण्यात एक महिना होऊन गेला होता. तसे ते विसरू शकले नव्हते पण त्याचे दुःख किती दिवस करणार म्हणून त्यांनी दोघांना सावरले होते आणि आपापल्या कामात ते बिझी पण झाले होते. सकाळी नेहमीप्रमाणे आदित्यला लवकरच जाग आली. त्याला घट्ट मिठी मारून इशिका शांत झोपलेली होती. आदित्यने तिच्या कपाळावर किस केले आणि तिला मिठीतून बाजूला करून तो वर्कआउट करायला निघून गेला. काही वेळाने इशिकाला जाग आली. ती मस्त आळस देऊन उठून बसली. साईड टेबलवरील आदित्यचा फोटो असलेली फ्रेम तिने घेतली आणि त्यावर ओठ टेकवून दीर्घ किस केला. त्या फ्रेमवरून प्रेमाने हात फिरवत ती बराच वेळ त्याला पाहत होती. नंतर ती फ्रेश व्हायला गेली. काही वेळाने फ्रेश होऊन ती बाहेर आली. आज तिने केस धुतले होते. आज तिला कॉलेजला जायचे होते म्हणून तिने रेड कलरचा अनारकली ड्रेस घातला होता. तिच्या गोऱ्या रंगाला तो अगदी शोभून दिसत होता. केसांमधून गळणारे पाणी तिचे सौंदर्य वाढवत होते आणि नुकतीच अंघोळ करून आल्याने ती खूपच फ्रेश दिसत होती. ड्रेसिंग टेबलसमोर उभी राहून ती केसांना ड्रायर करत होती. तोच तिच्या ओठांवर हातांचा विळखा पडला आणि तिने समोर आरशात पाहिले तर तिचा प्रिय नवरा तिच्या मानेवर ओठ फिरवत असतो. ती त्याच्या हाताला फटका मारत. अहो काय हे सकाळी सकाळी तुम्ही पुन्हा सुरू झालात. मला माझे काम करू द्या ना. ती चिडून त्याला सांगत होती. स्वीटहार्ट, तू तुझं काम कर, मी माझे काम करतो. तो तिच्या गालावर किस करत बोलत असतो. अहो आजकाल तुम्ही खूपच चावट झाला आहात. रोमान्सशिवाय तुम्हाला दुसरे काही सुचत नाही बघा. तो तिच्या केसांचा सुगंध अनुभवत. समोर एवढी सुंदर बायको असताना लाड तर करावेसे वाटणारच ना? हो का? लाड असे कधीही करायचे असतात का? स्वीटहार्ट काय हे सकाळी सकाळी नवऱ्याने एवढ्या प्रेमाने जवळ घेतले तर तुला त्याची कदरच नाहीये. मला माहितीये माझा नवरा माझे किती लाड करतो ते, पण आता मी माझे आवरते आहे. मला कॉलेजला जायचे आहे. उशीर नको व्हायला म्हणून माझे आवरते आहे तर त्यात तुम्ही मला त्रास देताय. तो तिला मागून मिठी मारत. समोरच आरशात पाहत. स्वीटहार्ट, आजकाल तू खूपच सुंदर दिसायला लागली आहेस आणि तुझ्या सुंदरतेत तर मी वेडा होत चाललो आहे. तो हे बोलताच ती आरशातून त्याच्याकडे पाहते. दोघं एकमेकांकडे पाहत असतात. तो तिच्या शोल्डरला पकडून तिला त्याच्याकडे वळवतो आणि तिच्या कपाळावर दीर्घ किस करतो. नंतर तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या नाजूक ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि तिला किस करायला लागतो. खूप भान हरपून तो तिला किस करत होता पण ती त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत होती कारण तिला श्वास घ्यायला त्रास होत होता आणि आदित्य तिला अजूनही सोडत नव्हता. ती पूर्ण ताकद लावून त्याला बाजूला करते. तो तिच्या ओठांवरून उलटा हात फिरवत. काय हे स्वीटहार्ट, किती छान वाटत होते आणि तू असा धक्का दिला. नवऱ्याची कदरच नाहीये तुला. ती त्याला फटका मारत. म्हणे कदर नाहीये. तुम्ही असे कधीही किस कराल ते कसे चालेल ना?
कसे चालेल म्हणजे? बायको असे किस अचानक केले ना की म्हणतात प्रेम वाढते एकमेकांचे. ती रागात त्याला धक्का देत, म्हणे प्रेम वाढते. आणि आरशात पाहात तिच्या ओठांना लिप बाम लावते. तो पुन्हा तिला मागून मिठीत घेत, स्वीटहार्ट, तू एक्स्टर्नल कॉलेज केले तरी चालेल, असे रोज रोज कॉलेजला जायची अजिबात गरज नाहीये. ती आरशातून रागाने त्याच्याकडे पाहात, तुम्ही पण एक्स्टर्नल कॉलेज केले होते का? तो हसत, नाही, मी रोज जायचो कॉलेजला, पण फुल एन्जॉय करायचो. मित्रांसोबत धमाल करायचो. ती भुवया उंचावून, एवढं सगळं करून तुम्ही कॉलेज टॉपर कसे होता? तसा हुशार आहे तुझा नवरा. मी कधी कधी क्लासमध्ये जायचो आणि जे काही सर शिकवायचे ते मन लावून ऐकत असायचो. घरी असलो की माझ्या स्वतःच्या नोट्स बनवायचो आणि त्याचाच अभ्यास करायचो. अभ्यास तर करायचो पण कॉलेज करत असताना सगळं काही एन्जॉय करायचो. ती तिची तयारी करत, कॉलेज टॉपर होता तर मित्र मैत्रिणी पण खूप असतील ना तुमचे? हो हो होते ना, पण मित्रांपेक्षा मुली माझ्या पुढे मागे करत असायच्या. तो हे बोलताच ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहते. अशी काय पाहते स्वीटहार्ट, जे खरं आहे तेच सांगितलं मी तुला. खरंच मुली पुढे मागे करायच्या माझ्या? ती चेहऱ्याला पावडर लावत, पुढे मागे करणाऱ्या मुली मैत्रिणी होत्या की गर्लफ्रेंड? तिने हे विचारताच त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्याने तिच्या दंडांना पकडून त्याच्याकडे वळवले आणि तिच्या डोळ्यात पाहात, मुली माझ्या पुढे मागे करायच्या पण गर्लफ्रेंड नव्हती माझी. ती भुवया उंचावून, हो का, गर्लफ्रेंड नव्हती तर तुम्हाला? तो नाहीमध्ये मान हलवतो. माझा तर तुमच्या बोलण्यावर अजिबात विश्वास बसत नाहीये की तुमच्यासारख्या हँडसमची कोणी गर्लफ्रेंड नसेल म्हणून. तो तिच्या दोन्ही शोल्डरवर हात ठेवून. आज काय तुला तुझ्या नवऱ्याच्या गर्लफ्रेंडबद्दल जाणून घ्यायचे आहे का? तो डोळे मिचकावत तिला विचारतो. हो, आवडेल मला माझ्या नवऱ्याच्या गर्लफ्रेंडबद्दल ऐकायला. तशा. तो भुवया उंचावत, हो का? काय ऐकायचे आहे मग माझ्या गर्लफ्रेंडबद्दल? हेच की माझ्या नवऱ्याच्या किती गर्लफ्रेंड होत्या. हो का? तुला सहजच विचारायचे आहे की तू आतून जळतेय? मी का जळू उगाच? तुम्ही काहीही बोलताय. ती त्याचे हात बाजूला करून तिची तयारी करायला लागते. तो सोफ्यावर बसत, बोल काय ऐकायचे आहे तुला? मला आधीच उशीर झाला आहे तर तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडबद्दल मला नंतर सांगा. हो का? आधी तर तुला माझ्या गर्लफ्रेंडबद्दल जाणून घ्यायचे होते, मग आता कसा उशीर होतोय गं तुला? तिचं आवरून ती बॅग घेऊन, आपण नंतर बोलूया, मला खरंच उशीर होतोय, अजून नाश्तासुद्धा करायचा आहे, तर तुम्ही पण तुमच्या गर्लफ्रेंडचा विषय बाजूला ठेवून फ्रेश व्हा आणि खाली नाश्ता करायला या. ती त्याचे नाक ओढत त्याला सांगत होती. या लवकर खाली, मी वाट पाहतेय. एवढं बोलून ती खाली निघून गेली. आदित्यने हसत त्याच्या केसांमधून हात फिरवला आणि फ्रेश व्हायला आत गेला. काही वेळाने त्याचं आवरून तो खाली आला. इशिका तर त्याचीच खाली येण्याची वाट पाहत होती. तो येताच तिने प्लेटमध्ये वाढून घेतले आणि त्या दोघांनी मिळून नाश्ता करायला सुरुवात केली. दहा पंधरा मिनिटात त्यांनी नाश्ता संपवला. इशिका आदित्यकडे पाहत, चला येते मी. आणि ती जायला वळणार तोच आदित्यने तिचा हात पकडून तिला जवळ ओढले. अहो काय करताय, सोडा मला.
आपण सोडलं तर बाकी दुसरे काम करणारे आहेत आपल्या घरात. असू दे ना, आहे तर त्यांचे ते काम करताय. तू एकटी कुठे जातेय? रोजप्रमाणे मी तुला सोडणार आहे. त्यामुळे काहीही न बोलता माझ्यासोबत यायचे आहे, समजले ना? आता सकाळी सकाळी तिला त्याला नाराज करायचे नव्हते म्हणून ती मान हलवून हो म्हणते आणि ते दोघं बाहेर येतात. कारजवळ येताच आदित्य कारचा डोअर ओपन करत. बसा इशिका मॅडम म्हणतो. ती पण स्माईल करत आत बसते. तो पण ड्रायव्हिंग सीटला येऊन बसतो आणि ते दोघं जायला निघतात. गाडी गेटजवळ येताच गार्ड्स गेट ओपन करतात आणि आदित्यचे लक्ष समोरील व्यक्तीकडे जाते आणि त्या व्यक्तीला बघून आदित्यला प्रचंड राग येतो. तो गाडी थांबवतो आणि हॉर्न वाजवत असतो तरी समोरील व्यक्ती जागची हलत नाही. इशिका पण त्या व्यक्तीकडेच पाहत असते. काही वेळासाठी ती गोंधळते पण नॉर्मल राहायचा प्रयत्न करत असते. आदित्य खिडकी ओपन करून गार्ड्सला आवाज देतो तसे दोन गार्ड्स पळत तिथे येतात. समोरच्या व्यक्तीला बाजूला करा आदित्य त्या गार्ड्सला सांगतो. गार्ड्स तिथे जाऊन त्या व्यक्तीला हात लावणार तोच ती व्यक्ती जोराने ओरडते तसे गार्ड्स घाबरून बाजूला होतात. अहो आपण खाली उतरून बघूया का? इशिका त्याला सांगते. हम्म ठीक आहे चल आणि ते खाली उतरतात आणि त्या व्यक्तीच्या समोर येऊन ते थांबतात. खरंतर समोरच्या व्यक्तीला बघून आदित्यला खूपच राग आला होता पण तो त्याचा राग कंट्रोल करून उभा होता. आदित्य रागाने, इथे का आली आहेस? समोरची व्यक्ती आदित्यकडे रागाने पाहत, माझ्या पप्पांना तू कुठे लपवून ठेवले आहे ते विचारायला. ती हे बोलताच आदित्य रागाने, मला काय माहिती तुझे पप्पा कुठे आहेत म्हणून. एक महिना झाला आहे पप्पांचा काहीही पत्ता नाहीये. कुठे आहे काय करताय काही माहिती नाहीये. मी माहिती काढली तर मला समजले की तूच पप्पांना शेवटी भेटला होता म्हणून तुला विचारायला इथे आले. ती इशिकाकडे पाहत, प्लीज तू तरी विचार ना यांना की पप्पा कुठे आहे म्हणून. आता इशिका काय सांगणार होती ना की आदित्यने गळा आवळून काकांना मारले म्हणून. इशिका शक्य तेवढा शांत राहण्याचा प्रयत्न करत, नुपूर आम्हाला नाही माहिती ते कुठे आहे. यांना विचारून पण तुला काहीही माहिती मिळणार नाहीये. खरंतर नुपूरला रडत असताना बघून इशिकाला खूप वाईट वाटत होते पण काकांचा राग अजूनही इशिकाला होता म्हणून ती शांत असते, काहीही बोलत नाही. इशिका काहीतरी बोल, काका होते ना ते तुझे? लहानाची मोठी त्यांच्याच हाताखाली झालीस ना तू? मग आता काही नाही वाटत का गं तुला? नुपूर असे इमोशनल बोलून इशिकाला दया येईल म्हणून आदित्य नुपूरला थांबवत, हे बघ तुला आधीच सांगितले की तुझ्या पप्पांबद्दल आम्हाला काहीही माहिती नाहीये आणि तुला एवढेच वाटत असेल तर पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट कर, ते शोधतील तुझ्या पप्पांना. चल इशिका, उशीर होतोय आपल्याला. तो तिचा हात पकडून चालायला लागला. इशिका वाटले नव्हते लग्नानंतर तू या माणसासोबत राहून तू पण एवढी बदलशील म्हणून. नुपूरचे बोलणे ऐकून इशिका थांबते आणि वळून तिच्याकडे पाहत, मी त्यांच्यासोबत राहून अजिबात बदललेली नाहीये. जे मला योग्य वाटतं त्याचीच बाजू मी घेत आहे आणि आता आदित्य जे तुला सांगत आहे ना ते खरं सांगत आहे. खरंच काका कुठे आहे नाही माहिती त्यांना आणि त्यांच्यासोबत राहून मी बऱ्याच चांगल्या गोष्टी शिकले.
हे बोलताना ती इमोशनल झाली होती आणि ती आता रडायला नको म्हणून आदित्य तिला आठवण करून देतो कॉलेजला जायचं आहे, उशीर होईल म्हणून. आणि तो तिला घेऊन कारजवळ येतो. तिच्यासाठी दरवाजा ओपन करतो. इशिका नुपूरकडे पाहतच आत बसते. आदित्य पण ड्रायव्हिंग सीटला जाऊन बसतो आणि ते निघून जातात. त्यांना जाताना बघून नुपूर रडत पाहत होती. इशिका पण शांत होती, काहीही बोलत नव्हती. तिला शांत बघून आदित्य तिच्यासोबत बोलतो, स्वीटहार्ट, कसला एवढा विचार करतेय? अहो ते मी नुपूरबद्दल विचार करतेय. तिच्याबद्दल का विचार करते तू? हे बघ, त्यांचा कुणाचाही विचार करण्याची काहीही गरज नाहीये. त्यांनी तुला दिलेला त्रास लक्षात आहे ना तुझ्या? आणि तुझ्या काकांच्या जाण्याने त्या काही रस्त्यावर आल्या नाहीये. अजून पण त्यांच्या बंगलोत राहून आनंदाने त्यांचे दिवस त्या काढू शकतात. त्यांची काळजी करायची अजिबात गरज नाहीये. तू त्यांच्या इथे असताना तुझी काळजी केली का त्यांनी? मग त्यांचा विचार आता मनातून काढून टाक. आणि तुझ्या काकांनी भरपूर माल दाबून ठेवला आहे. ते जरी त्यांना सोडून गेले ना तरी त्यांच्या दहा पिढ्या खातील एवढं आहे तुझ्या काकांकडे. इशिकाला पण आदित्यचे बोलणे पटत होते. कारण त्यांच्याकडे एवढा असूनसुद्धा इशिका तिथे स्वतःचा खर्च स्वतः करायची. एका शब्दाने काकू आणि नुपूर तिला विचारायचे नाही की तुला पैशांची गरज आहे का म्हणून. त्या स्वतःसाठी नवीन कपडे घ्यायच्या आणि इशिकाला मात्र नुपूरचे जुने कपडे घालावे लागत होते. मागचे सगळे आठवून तिचे डोळे पाणावतात. तिला आदित्यसोबतचे जबरदस्तीचे लग्नसुद्धा आठवते. त्याने तिच्यासोबत बदला घेण्यासाठी हे सगळं केले होते. पण तिला लागणाऱ्या गोष्टी, तिच्या सगळ्या गरजा त्याने पुरवल्या होत्या. आणि ते पण खूप महागड्या वस्तू देऊन, ज्या तिने आयुष्यात कधी पाहिल्या नव्हत्या एवढ्या महागड्या वस्तू तिला मिळाल्या होत्या. आता तर त्याच्या हृदयाची राणी होती ती. एवढ्या प्रेमाने तिला जपत होता. कसली म्हणून कमी नव्हती तिला. प्रेम तर भरभरून मिळत होते. विचारात असताना कधी कॉलेजजवळ त्यांची गाडी येऊन थांबते तिला कळत नाही. आदित्य तिला आवाज देतो. त्या आवाजाने ती भानावर येते. स्वीटहार्ट, काय हे, तुला सांगितले ना की त्यांचा विचार तू अजिबात करू नकोस म्हणून, मग का विचार करते त्यांचा? बघ कॉलेज आले तरी तुझे लक्ष नाहीये. ती गोंधळून बाहेर पाहते तर खरंच कॉलेजच्या बाहेर ते उभे असतात. ती त्यांच्याकडे पाहत, सॉरी, नाही करणार त्यांचा विचार. हम्म, आता कशी गुड गर्लसारखी बोललीस बघ. बरं तू कॉलेज झाल्यानंतर जॉनला फोन कर, जॉन येईल तुला घ्यायला. आणि हो, ऑफिसला नाही आलीस तरी चालेल. उगाच ऑफिसच्या बाबतीत जास्त टेन्शन घ्यायचे नाही. ती त्याच्या तोंडावर हात ठेवत, मला माहिती आहे ऑफिस माझ्या नवऱ्याचेच आहे, पण मी तर एम्प्लॉई आहे ना तिथे. आणि ऑफिसमध्ये फक्त तुम्हाला माहिती आहे मी तुमची बायको आहे, पण बाकी दुसऱ्यांना कुठे माहिती आहे? ते तर मला एक एम्प्लॉई समजतात ना? आणि मागचा एक महिना मेडिकल सुट्टी झाली माझी, ते पण तुमच्यामुळे. तुमची बायको होती म्हणून एवढ्या दिवस आराम तरी मिळाला मला. माझ्या ठिकाणी दुसरे कुणी असते तर त्यांना कधीच काढून टाकले असते. तो भुवया उंचावून हो का म्हणतो. ती पण स्माईल करत हम्म म्हणते. कॉलेज झाल्यानंतर येईल मी तिकडे, तसं मेल केला आहे मी राऊत सरांना. आणि अजून एक गोष्ट, तिथे ऑफिसमध्ये मी काम करायला येणार आहे.
तर तुमचे जर माझ्याकडे काम असेल तरच मला बोलवाल, काम नसताना मला बोलवायचे नाही. ती त्याला जणू धमकावत ते सांगत होती. तो पण तिची मस्करी करत, तुझ्या नवऱ्याला काय ऑफिसमध्ये एवढंच काम आहे का की नेहमी नेहमी तुला बोलवेल म्हणून? आणि असंही आज दुपारनंतर ऑफिसमध्ये नाहीये मी, मला एका महत्त्वाच्या क्लायंटला भेटायला जायचे आहे. तू ऑफिसला येशील आणि मी बाहेर जाईल बघ, त्यामुळे आज तरी आपली भेट काही होणार नाही. मग ठीक आहे, म्हणजे मी आरामात काम तरी करू शकते. ती पण त्याची मस्करी करत बोलत असते. बरं चला जाते मी, नाहीतर तुमच्याशी बोलत राहिले तर लेक्चर मिस होतील माझे. आणि ती बाय बोलून जायला लागली. तोच आदित्य तिचा हात पकडतो. तशी ती गोंधळून त्याच्याकडे पाहत काय म्हणून विचारते, तू असे बाय करून जाणार आहेस का? तो नाटकी चेहरा करत बोलत असतो. हो, कसे बाय करतात? ती पण मुद्दाम त्याला चिडवत बोलत असते. थांब दाखवतो तुला. आणि तो तिला जवळ ओढतो. अहो नाही हं, माझी लिपस्टिक खराब होईल. तो तिच्या केसांच्या बटा मागे सारत, घ्या, इथे लिपस्टिकची काळजी आहे पण नवऱ्याला काय पाहिजे त्याची काळजी नाहीये. जा, तुला उशीर होतोय ना? तो पण मुद्दाम राग आल्यासारखा वागत तिचा हात सोडतो. त्याला तिला दुखवायचे नसते म्हणून त्याचा हात हातात घेत क्यूट फेस करून त्याला सॉरी म्हणते. तिचा तो क्यूट फेस बघून आदित्य अजूनच तिला जवळ ओढतो आणि तिच्या ओठांवर त्याचे ओठ नेतो. ती डोळे मिटून घेते. तिच्या वागण्याचे त्याला हसू येते. तो तिच्या कपाळावर दीर्घ किस करतो आणि बाजूला होतो. त्याने असे कपाळावर किस केल्यामुळे ती हॅपी होते आणि त्याच्या कळायच्या आत त्याच्या गालावर किस करून बाय बोलून निघून जाते. आदित्य त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत स्माईल करत असतो. माझी स्वीटहार्ट अजून लहान मुलांसारखीच वागते. हसत तो गाडी स्टार्ट करतो आणि ऑफिसला निघून जातो. लेक्चर रूममध्ये येताच इशिका लेक्चर करण्यात बिझी असते, तर इकडे आदित्य त्याच्या कामात बिझी असतो. सगळे लेक्चर झाल्यानंतर ती जॉनला कॉल करते. जॉन पण वेळेत तिला घ्यायला येतो आणि तिला घेऊन ऑफिसला येतो. ऑफिसला येताच तिला समजते आदित्य बाहेर गेले म्हणून. ती तिच्या कामात व्यस्त होते. एक महिन्यानंतर ऑफिसला आली होती म्हणून बाकी सगळे पण तिची विचारपूस आपुलकीने करत होते. इकडे आदित्य पण क्लायंटसोबत बिझी असतो. असाच दिवस निघून जातो. इशिका तिचे ऑफिस करून घरी जायला निघते. जॉन होताच तिला सोडायला. घरी आल्यावर फ्रेश होते. जेवण आधीच रेडी असल्यामुळे ती फ्रेश होते आणि बुक वाचायचा विचार करते. ती बुक शेल्फजवळ येते आणि पाहत असते कोणते बुक वाचू म्हणून ती एक बुक काढत असते. ते बुक सगळ्यात वरती ठेवलेले असते. त्या बुक काढायच्या नादात त्या बुक त्या बुकवरून एक बॅग खाली पडते. इशिका ती खाली पडलेली बॅग उचलत असते, पण या बॅगमध्ये काय आहे याचा ती विचार करते आणि शेवटी ती बॅग ओपन करते आणि त्यातील रिपोर्ट्स बघून तिच्या डोळ्यात पाणी येते. ती त्या रिपोर्ट्सला तिच्या छातीशी कवटाळून घेते, कारण ते रिपोर्ट्स सोनोग्राफीचे असतात. बेबीला अजून तरी विसरली नव्हती, पण ते रिपोर्ट्स बघून तिला सगळं काही आठवत होते. हुदके देऊन ती रडत असते. ती रडत रडत तिथेच खाली बसते.
आणि कपाटाला टेकून बसते. तोच आदित्य पण रूममध्ये येतो. त्याचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तो काळजीनेच तिच्याजवळ जातो. ते रिपोर्ट्स बघून त्याचे डोळे पण पाणावतात. पण आता तिला सावरणे सगळ्यात जास्त गरजेचे असते. तो पण तिच्या शेजारी खाली बसतो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवतो. त्याचा स्पर्श होताच ती त्याच्याकडे पाहते आणि पटकन त्याला मिठी मारून रडायला लागते. तो पण तिला रडू देतो कारण आता ती शांत होणार नव्हती. नकळतच त्याच्या डोळ्यातून पण अश्रू गालावर ओघळू लागतात. आज दोघांना पण त्यांच्या बाळाची आठवण येत होती. काही वेळाने ते दोघं शांत होतात. ती त्याच्या चेस्टवर हात फिरवत, अहो जेवायचे असेल ना तुम्ही फ्रेश व्हा मी वाढायला घेते. ती उठून जाणार तोच तिचा हात पकडून, स्वीटहार्ट मी बाहेरून जेवण करून आलोय. तू जेवलीस का? हो हो मी पण जेवली. त्याच्या नजरेला नजर न देताच ती बोलत होती. बरं आपण दोघं फ्रेश होऊ आणि गॅलरीमध्ये बसू थोडा वेळ. ती पण मान हलवून हो म्हणते. एक एक करून दोघं फ्रेश होतात आणि गॅलरीमध्ये येतात. आदित्य चेअरवर बसतो आणि तिला त्याच्या मांडीवर बसवतो. ती पण त्याच्या चेस्टवर डोकं टेकवते आणि तो तिच्या सिल्की केसांवरून हात फिरवत असतो. काही न बोलता एकमेकांचा स्पर्श ते अनुभवत होते. आदित्य एक दीर्घ श्वास घेतो आणि तिला सांगतो, स्वीटहार्ट आज मी ज्या क्लायंटला भेटायला गेलो होतो ना त्यांच्यासोबत आज खूप महत्त्वाची डील मी करून आलो आहे. खूप मोठी डील आहे. याने आपल्या कंपनीला खूप फायदा होणार आहे. त्याचे बोलणे ऐकून तिला खूप आनंद होतो. अहो ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. ती त्याच्या दोन्ही गालाला आणि नंतर ओठांवर किस करत बोलत असते. तिचा बदललेला मूड बघून तो पण तिच्या दोन्ही गालावर किस करतो आणि ओठांवर पण किस करतो आणि पुन्हा तिला मिठीत घेतो. डोळे मिटून घेतो. आज पूर्ण दिवस बिझी असल्यामुळे त्याला झोप लागत होती. ती त्याच्याकडे पाहते तर तो शांत झोपलेला तिला दिसतो. ती पुन्हा त्याच्या गालावर किस करते आणि त्याला उठवते. अहो उठा चला आत जाऊन बेडवर झोपा. ते दोघं आत येतात आणि बेडवर झोपतात. पडल्या पडल्या आदित्यला झोप लागून जाते. इशिका मात्र आदित्यकडे खूप प्रेमाने पाहत असते. कधी त्याच्या डोळ्यावर फुंकर मारत असते तर कधी त्याच्या गुलाबी ओठांवरून बोटे फिरवत असते. कधी त्याच्या केसांवरून हात फिरवत असते. तिला खूप भारी वाटत होतं. तो सरळ झोपल्यामुळे ती त्याच्या अंगावर झोपते आणि त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. त्याचे केस थोडे वाढलेले असल्यामुळे ती त्याच्या केसांची हेअरस्टाईल करून पाहत असते. ती हळूच त्याच्या अंगावरून उठून ड्रेसिंग टेबलजवळ येते आणि हेअरबँड, रबर बँड घेऊन येते आणि पुन्हा आदित्यच्या अंगावर झोपते आणि त्याचे थोडे थोडे केस घेऊन त्याला रबर बँड लावत असते. सर्व रबर लावून झाल्यानंतर, अहो तुम्ही खूपच क्यूट दिसताय. आणि ती मोबाईलमध्ये त्या दोघांच्या सेल्फी काढते. तो झोपलेला असल्यामुळे त्याला काही कळत नाही. नंतर ती हेअरबँड लावून पुन्हा फोटो काढते. तिचे बऱ्याच वेळापासून तेच चालू असते. तिच्या हाताचा मऊ स्पर्श जाणवताच त्याला जाग येते आणि तो डोळे ओपन करून तिच्याकडे पाहत असतो. ती मात्र तिच्याच धुंदीत असते.
आणि आदित्य खूपच प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. त्याच्या अंगावर झोपली असल्यामुळे तिचा टॉप पण खाली सरकला होता आणि आदित्यला तिचे सुंदर कॉलरबोन आणि तिचे ब्रेस्ट दिसत होते. ते बघून तर आदित्यच्या अंगात गोड शिरशिरी आली. खूपच प्रेम करावेसे वाटत होते त्याला. भान हरपून तो पाहत होता आणि ती अजून पण तिच्या धुंदीत केसांना रबर लावत होती. जशी ती हलायची तसा तिचा शरीराचा वरचा भाग सुद्धा हलायचा आणि ते बघून तर आदित्यचे हृदय जोराने पडायला लागले होते. इकडे तिने जवळजवळ त्याच्या केसांना ठिकठिकाणी असे दहा रबर लावलेत आणि हेअर बँड सुद्धा लावला आणि ते सगळे बघून ती परफेक्ट म्हणते, ही हेअरस्टाईल तुम्हाला खूप छान दिसते. आता फोटो काढूया. ती असे बोलताच आदित्य पटकन त्याचे डोळे मिटून घेतो आणि ती आता बऱ्यापैकी सेल्फी त्याच्यासोबत काढते आणि काढलेले फोटो ती पाहत असते. सगळं पाहून झाल्यानंतर त्याच्या कपाळाला किस करते. नंतर एक एक करून दोन्ही गालावर किस करते. ती त्याच्या अंगावरून उठणार तोच आदित्य बोलतो, ओठांवर राहिले ना. त्याचे बोलणे ऐकून ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. ते तुम्ही झोपला नाही? झोपलोच होतो पण तू हे जे काही मगासपासून माझी हेअरस्टाईल करतेय ना त्यामुळे मला केव्हाचीच जाग आली होती. तिला गोंधळलेले बघून त्याने तिला मिठीत कवटाळून घेतले. ती पण त्याच्या चेस्टवरून प्रेमाने हात फिरवत होती. स्वीटहार्ट, हे काय किती रबर लावून ठेवले माझ्या केसांना? तो एक एक रबर काढत बोलत असतो. रबर काढत असताना त्याचे केस ओढले जात होते म्हणून त्याची चिडचिड होत होती. त्याला रागावलेले बघून ती घाबरते पण शांत राहते, काहीही बोलत नाही. स्वीटहार्ट, माझे केस बघ किती तुटलेत. त्याने जवळजवळ सगळे रबर काढलेत आणि तिला पकडून त्याने कूस बदलली. आता ती खाली आणि तो तिच्या अंगावर होता. तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. अहो काय करताय? तो तिच्या कपाळावर किस करत माझ्या बायकोचे लाड करतोय. तिनेच तर जागी केले ना मला. तो तिच्या कॉलरबोनवर ओठ फिरवत म्हणाला. आता पण तिचे टॉप खाली सरकल्यामुळे त्याने तिच्या खोल जागेवर त्याचे ओठ फिरवले तशी ती शहारली. तिला त्याचा स्पर्श गुदगुल्या केल्यासारखा वाटत होता. तिला माहिती होते आता हे काही थांबणार नाही म्हणून. तीच नाटक करत, अहो बघा न एक वाजून गेला आता. मला खूप झोप येतेय. प्लीज चला झोपूया आपण. तो पुन्हा तिच्या गालावर ओठ फिरवत. हो का? आता बरं तुला झोप लागतेय. मगाचपासून तर माझ्या केसांच्या किती न काय हेअरस्टाईल करून झाल्या असतील तेव्हा बरं झोप येत नव्हती तुला. आता तूच मला हे सगळं करण्यास भाग पाडले आणि आता झोप येतेय का तुला? मी विचार करत होतो आता आपली झोप मोड झालीच आहे तर वेळ कशाला वाया घालवायचा ना? त्याचा फायदा आपण करू शकतो. तशी ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत असते. तो तिच्या ओठांवर स्मूच करत बोलत असतो. तो तिच्या डोळ्यात प्रेमाने पाहत, स्वीटहार्ट, तू तयार आहेस का? आदित्यचे बोलणे तिला समजले होते. ती काहीही न बोलता लाजत असते. तिचे लाजणे बघून तर त्याला अजूनच प्रेम येत होते आणि तिचा होकार आहे हे बघून तर त्याला खूप आनंद होतो. तो त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरवत तिच्या ब्रेस्टजवळ येतो. तिचा टॉप आणि त्याचा शर्ट अंगापासून बाजूला करतो आणि पुन्हा तिच्या ब्रेस्टवरून ओठ फिरवत असतो. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने तिच्या तोंडातून उसासे बाहेर पडत होते आणि त्या आवाजाने आदित्यला अजूनच प्रेम येत होते.
आज ती स्वतः तयार असल्यामुळे आदित्य त्याच्या प्रेमाने तिला फुलवत होता. तो तिच्या उरुजांवर प्रेमाचा वर्षाव करत होता आणि इशिकाचे पण हात त्याच्या उघड्या पाठीवरून आणि केसांवरून फिरत होते. हळूहळू बाकी अंगातील कपड्यांचा अडसर पण दूर झाला. आदित्यने तिच्या डोळ्यात पाहिले तर तिने लाजून डोळे बंद करून घेतले. त्याने तिच्या कपाळावर किस केले आणि तिच्या कानाजवळ ओठ नेत, स्वीटी, कदाचित तुला त्रास होईल तेव्हा मला सांग. त्याचे बोलणे ऐकून तिचे हात त्याच्या पाठीत घट्ट रोवले गेले. तिचा होकार येताच आदित्यने स्माईल केली आणि एक दीर्घ श्वास घेतला. काही वेळाने इशिकाला ओटीपोटाच्या खालच्या भागात वेदना झाली, पण आदित्य तिला त्रास होणार नाही याची काळजी घेत होता. आता दोघांना पण हे हवे असल्यामुळे आदित्य त्याच्या प्रेमाचा वर्षाव हळूहळू तिच्यावर करू लागला. आधी तिला थोडाफार त्रास झाला, पण आता तेच तिला आवडायला लागले आणि ते दोघं त्यांचे प्रेम एन्जॉय करू लागले. जवळजवळ एक महिन्याचा दुरावा त्यांच्यात होता. त्यामुळे दोघांना आता फक्त एकमेकांचा स्पर्श आणि सहवास हवाहवासा वाटत होता. बाकी दुसरे काहीही त्यांना नको होते. त्यांच्या प्रेमाने रात्र रंगत चालली होती. दोन जीव आज पुन्हा एक झाले होते. त्यात कोणत्याच प्रकारची जबरदस्ती नव्हती. होते ते प्रेम आणि दोघांच्या संमतीने होत असल्यामुळे दोघं त्याचा आनंद घेत होते. आदित्यचे मन भरते तसा तो बाजूला होतो आणि इशिकाला मिठीत घेतो. तिच्या कपाळावर किस करत, स्वीटहार्ट, त्रास नाही ना होत आहे? नाही अहो, आधी थोडा त्रास झाला पण आता नाही होत आहे. हम्म, चल झोप आता, बराच उशीर झाला आहे. जवळजवळ पावणेतीन वाजून गेले होते त्यांना झोपायला. दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली आणि ते झोपेच्या स्वाधीन झाले. आदित्य आणि इशिका यांच्या आयुष्यात त्यांचे बाळ गमावले होते. त्याचे दुःख तर मनात होते, पण हळूहळू त्यांनी स्वतःला सावरले आणि पुढचा विचार करत ते होते. तर बघूया त्यांच्या या प्रेमाच्या संसारात पुढे काय काय होते. आणि कथेचा हा नवीन अध्याय तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.